नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा आता उत्तर तपासून घेऊयात. तत्पूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सध्या काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशे च्या दरम्यान आहे. मागच्या चार ते पाच आठवड्यापासून आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे. पण आपल्यासाठी एक आनंदाची वार्ता की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. या शक्यतेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव काही प्रचंड तेजी दाखवणार नाही, पण पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे आणि त्याचबरोबर खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची तेजी येण्याची शक्यता आहे. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी वाढून चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर वाढला आणि बाजारभाव जर चार हजार आठशेच्या आसपास पोहोचला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि राहिलेलं पंचवीस टक्के पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर जर विक्री केलं तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.